चामोर्शी तालुक्यातील मार्कंडेश्वर देवस्थानचे रखडलेले काम मागील नऊ वर्षापासून भारतीय लोकप्रतिनिधींचे व पुरातत्व खात्याच्या दुर्लक्षतेमुळे अद्याप पूर्ण झाले नाही. त्यासाठी हरणघाट येथील संत मुरलीधर महाराज यांच्या नेतृत्वात इंदिरा चौकातील शासकीय विश्रामगृहापासून भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत शासनाचे लक्ष वेधण्यात आले. मोर्चा व उपोषणाची दखल घेत आगामी निवडणुका लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मार्कंडादेव येथे भेटीदरम्यान जीर्णोद्धाराचा कामाचा आढावा घेऊन एम एम आर डी सीच्या माध्यमातून शंभर कोटी व पुरातत्व विभागाच्या पाच कोटी रुपयांच्या निधीतून काम लवकरात लवकर करा असे निर्देश संबंधितांना दिले होते. मात्र काम सुरू झाले नाही. अखेर सोळा फेब्रुवारी रोजी गडचिरोली शहरातील इंदिरा चौकातील शासकीय विश्रामगृहापासून भव्य मोर्चा व संत मुरलीधर महाराज यांच्या नेतृत्वात काढण्यात आला. यावेळी सुनील शास्त्री महाराज, नेवारे महाराज गोठणगाव सहित त्यांच्या उपस्थितीत भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. त्यानंतर जिल्हाधिकारी यांना संत मुरलीधर महाराज यांच्या शिष्टमंडळाद्वारे निवेदन देण्यात आले. यावेळी खासदार अशोक नेते, प्रशांत वागरे, बाबूराव कोहळे, स्वप्नील वरघट उपस्थित होते. मात्र निर्णय होऊ शकला नाही. त्यामुळे सोळा फेब्रुवारीला सायंकाळी चार वाजतापासून साखळी उपोषण करण्याचा निर्धार मुरलीधर महाराज व सुनील महाराज शास्त्री यांनी उपस्थित भाविकांना मार्गदर्शन करताना सांगितले. यावेळी अनेक भाविकांनी मनोगत व्यक्त केले. तर या मोर्चाला मोठ्या प्रमाणात जिल्ह्यातील बऱ्याच गावातील महिला, पुरुष भाविक मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
गेल्या आठ दहा वर्षापासून मार्कंडेश्वर मंदिराचे काम बंद आहे, तरी त्वरित शासनाने सुरू करावं म्हणून जन आंदोलनाचे मोर्चाचे आयोजन केलेले आहे. तरी आपल्या गावातून, प्रत्येक गावातून जास्तीत जास्त लोकसंख्येने या मोर्चाला सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त लोकांनी या मोर्चाला यावं अशी आग्रहाची विनंती.
मार्कंडा देवस्थान येथील अपूर्ण असलेल्या मंदिराचे काम पूर्ण व्हावे या मागणीसाठी संत परमपूज्य मुरलीधर महाराज यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा होत आहे. तरी सर्व समस्त भाविकांना विनंती, आपण सर्वजण या मोर्चामध्ये सामील व्हावं.
या ऑटोले मदत घे, ऑटोले मदत. हर बोला हर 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 बोला हर हर. जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चाचे आयोजन या ठिकाणी सुरू झालेला आहे मोर्चा. समस्त जनतेला विनंती, आपण सर्वजण या भव्य मोर्चामध्ये सहभागी व्हावे ही विनंती. बोलो सियावर रामचंद्र के हर बोला हर हर.
maharashtra T V twenty four साठी बबन वडेट्टीवार, चामोर्शी, गडचिरोली.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।